अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 12 सप्टेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, तुम्ही दुसऱ्याचे धुणे कशाला धुता, तुमचे कपडे तुम्ही स्वच्छ करा. ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज यांच्याकडे एखादा भक्त स्थिरस्थावर झाला की तो श्री महाराजांच्या लीला इतरांना सांगत बसत असे. परिणामी त्याची सुद्धा इच्छा व्हायची, चला सुखाच्या सरोवराकडे, आपण ही त्यात मस्तपैकी डुंबू. ज्या चरणारविंदाचा भ्रमर माझा स्नेही झाला आहे त्या चरणाचे आपणही पायीक होऊ. इथेपर्यंत ठीक, मात्र भ्रमर होऊन येणारे फार थोडेच. संसार सुखासाठी जो तो धडपडत असतो आणि त्याचा शोध घेत असतो, आणि संसार सुख प्राप्तीसाठी सद्गुरू यशवंत बाबांच्याकडे त्याचे आगमन होते. संसारात काय दुःखे थोडी आहेत? पुत्र प्राप्ती, धन प्राप्ती, स्थावर प्राप्ती, आरोग्य प्राप्ती, दारा प्राप्ती, सौख्य प्राप्ती या व इतर प्राप्तीमधील जे उपघटक लक्षात घेतले तर मागण्याची यादी बघूनच देवाने विचारात पडावे, अरे हा सुद्धा सगळ्यामधला एकच आहे, याला देव नको आहे, याला संसार हवा आहे. आणि मग सर्व सुखाच्या प्राप्तीसाठी तो श्री गुरूंच्याकडे येत जातो. श्री गुरु त्याला प्रत्येक येण्याला काही ना काहीतरी आनंद देतातच. जर तो कस्तुरी प्राप्तीसाठी आला तर आणणाऱ्या किंवा त्याच्या स्नेहाला श्री गुरूंच्याकडे बक्षीसच मिळेल. मात्र संसार सुखासाठी जो आला त्याला त्या ज्याने आणले त्याचा सारा बोजा आणलेल्यावरती पडत असतो. श्री गुरु त्याला स्वच्छ करण्यासाठी जो साबण वापरत असतात, नाईलाजाने तोच साबण ज्याने त्याला आणला त्यासाठी वापरावा लागतो. परिणामतः ज्याने त्याला आणला तो अस्वच्छ राहतो व जो ज्याच्यामुळे आला तो स्वच्छ होऊन जातो.
त्याला द्यायचे होते ते त्याने ज्याला आणला त्याला मिळते आणि आणलेल्याची पुण्याई खर्च पडत असते. हा अध्यात्मातला नियम आहे. बहुतेकांचे असेच व्हायचे. तो कोणाला न कोणाला तरी घेऊन यायचा, पश्चातापाची पाळी त्याच्यावर यायची. मग तो मनात विचार करायचा, अरे श्री गुरु सानिध्यात असून सुद्धा माझे दारिद्र्य का जात नाही, माझे दुःख दूर का जात नाही? एक जणांनी श्री महाराजांना विचारले, आम्ही कायम तुमच्याजवळ असून सुद्धा आमच्या जीवनात सौख्य नाही. दोन वेळेची भाकरी सुद्धा मिळणे मारामार, सोने नाणे तर स्वप्नात सुद्धा आम्हाला मिळणार नाही. सुख कशाला म्हणतात हेही आम्हाला ठाऊक नाही. हे असे का होत आहे? त्यावर महाराजांनी उत्तर दिले, तू ज्याला ज्याला आणलेस, ज्याची ज्याची वकिली केलीस, त्याला त्याला तुझा साबण खर्ची पडला. परिणामी तुला हे सर्व कसे प्राप्त होणार? तुला जे द्यायचे होते मी त्याला दिले, मी काही चुकलो नाही, तूच मागितले म्हणून मी त्यांना दिले. जो इतरांना आणतो त्याला मोठेपणा हवा असतो. मी महाराजांच्या जवळचा कसा, महाराज माझे कसे ऐकतात, महाराजांचा मी लाडका कसा आहे, याचे दर्शन त्याला इतरांना घडवायचे असते. दुसरी गोष्ट, असे केल्यावर जर मला कोणी यासाठी चार पैसे मदत केली तर तेही तो स्वीकारतो. परिणामी आणखी दुःखे ओढावून घेतो. जगाच्या धनाचा धनी तुझ्याजवळ असताना तू इतरांच्या पुढे हात पसरणे महाराजांना कसे मान्य होईल? मग घेतोयस तर घे, आयुष्यभर तसेच मागत बस. ओघानेच त्याचे रोग, दुःख, दैन्य हे सारे तुझ्याच पाठी लागणार आहे. याचा विचार करणे गरजेचे आहे. म्हणजे थोडक्यात महाराजांचा पैसा खाणे म्हणजे आगीशी खेळणे होय. तो संन्यासाचा पैसा आहे, पण पापाचा पैसा सुखाचा वाटतोय, खड्ड्यात घालतोय कधीतरी. अशी अवस्था त्या भक्ताची होते. ना देवाय ना धर्माय ना कामाय अशी त्याची अवस्था होते. संसारात तर आनंदच, सारा आनंदच आनंद. चहू बाजूने इंगळ्या डसल्यासारखे दुःख त्याच्या पाठीशी लागते आणि आयुष्याची अवघी घाण त्याच्या अंगावर बसून जाते. कधीही न जाण्यासाठी त्यासाठी श्री गुरूंना नाक घासून शरण जाणे व विनंती करावी, माझ्या अपराध राशी भेदून गेल्या गगनापाशी, दयावंता ऋषिकेशी ब्रीद आपुले शक्य करी. तू पतित पावन आहेस, मी चुकलो आहे हे मान्य. बाळाने शी केली म्हणून काय कोणी आपली मांडी तोडून घेणार आहात का? तसेच माझे अपराध पोटात घे आणि मला पुढील मार्गदर्शन कर. त्यांना दया आली तर तुझ्यासाठी आणखी एखादी साबणाची वडी काढतील. मात्र त्यासाठी सातत्यपूर्ण निरपेक्ष भक्ती हाच पर्याय आहे. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय.
पार्वतीपते हर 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 महादेव हर.